आज आपल्या सर्वांचे आवडते नवजीवन हॉस्पिटलचे संचालक आदरणीय आशिषजी राठोड सर आणि सर यांचा दोघांचाही सन्मान आत्ताच शासकीय खात्याच्या नुसार सर्व जिल्ह्याचा गौरव झाल्यासारखा त्यांचा सन्मान झाल्यानंतर वाटलं. मी टाळ्या वाजवून अंतःकरणपूर्वक त्यांचं अभिनंदन करतो. खरं म्हणजे वैद्यकीय क्षेत्रामध्ये समर्पित भावनेतून काम करणारे हे व्यक्तिमत्व आहे. कोरोनाच्या काळामध्ये दादांनी कधी ऊन, वारा, पाऊस पाहिला नाही, तर थंडी आणि चादर याची अंगावर घेऊन सिव्हिल हॉस्पिटलच्या प्रत्येक पेशंटचं समाधान करण्यामध्ये ते सरस ठरलेले आहेत. नक्कीच आरोग्यमंत्री त्यावेळेस आपल्या जालन्याचे होते, त्यांनी त्यांचं कार्य जवळून पाहिलं, त्यावर सुद्धा त्यांचा शासनाच्या वतीनं गौरव झालेला आहे. आणि कालचा गौरव हा खरंच एका उत्तम काम चांगलं करणाऱ्या माणसाचा गौरव झालेला आहे. त्यामुळं त्या गौरवाची उंची वाढलेली आहे. आम्हाला नक्कीच दादांचा खूप नेहमी अभिमान वाटतो, गर्व वाटतो आणि हेवा सुद्धा वाटतो, कारण कमी वेळामध्ये दादांनी जे अचिव्हमेंट केलेलं आहे आरोग्य सेवेमध्ये ते खूप मोठं आहे. शुक्र ताऱ्यासारखं त्यांचं जे काम आहे ते तसंच तळपत राहो. परमपिता निर्मात्याला प्रार्थना, आपल्या हाताला यश आहे, आपली प्रचंड मेहनत आहे, त्याग आहे, आईवडिलांचे संस्कार आहे, आपल्या सर्वांच्या हातून असंच सेवा घडत राहो. खूप खूप शुभेच्छा दादा.
धन्यवाद.